उद्याच्या अठरा तारखेला अक्कलकोट आम्ही पूर्णपणे बंद करणार आहोत आणि जोपर्यंत आरोपीला मोका लागणार नाही सगळ्या त्यातले एकूण एक आरोपी जोपर्यंत डिपार्टमेंट पकडणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. पोलीस प्रशासनाचं कायद्याला संरक्षण करणं संविधानानं पोलीस न वागल्यामुळं हे सगळं घडलेलं आहे. फक्त दोन आरोपी सापडलेत. आमचं म्हणणं एवढं आहे, तिथं ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनानं त्यांचं कर्तव्य बजावलं पाहिजे होतं ते बजावलेलं नाही. त्याचा गैरफायदा झाला. प्रचंड राजकीय दबाव पोलीस प्रशासनावर होता. पोलीस प्रशासन अजूनही आमचं म्हणणं आहे, हे कायद्याचं राज्य आहे का नाही का गुंडांचं राज्य आहे हे त्यांनी डिक्लेअर करावं. या Solapur जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित ठेवायची असेल तर सर्व आरोपी या प्रकरणातले अटक झालं पाहिजे आणि त्या सगळ्याला मोका लागला पाहिजे, मोका लागला पाहिजे. त्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही. आजच्या बैठकीला आलेल्या सर्व राजकीय पक्षाचे नेते, सर्व सामाजिक संघटना, सर्व पुरोगामी विचारसरणीचे, बहुजन विचारसरणीचे मान्यवर यांचा आम्ही आभार मानतो आणि त्याच ताकदीने सगळ्यांनी आश्वस्त केले की आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर आंदोलनामध्ये सक्रिय आहोत. कार्यकर्त्याच्या मनामध्ये स्थानिकचा जो कार्यक्रम आहे, स्थानिकचे जे नेते मंडळी आहेत त्यांनी त्यात इन्व्हॉल्व व्हायला पाहिजे, पोलीस स्टेशनला यायला पाहिजे होते. त्याचा गैरसमज झाला, तो स्पॉटवर नव्हता, पण जी मंडळी स्पॉटवर होती त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिल्यामुळे व्यवस्थित बैठक पार पडलेली. आता सगळ्यांचे समज गैरसमज दूर झाले. प्रवीण दादांना जीवे मारण्याचा प्रयत्न होता, पण संभाजी ब्रिगेडचे जे काही ठराविक मावळे होते त्यांनी हल्ला स्वतःवर झेलला आणि प्रवीण दादांचा जीव वाचवला. जिथं निष्क्रिय पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने वागलंय त्याचा निषेध करून उद्याच्या अठरा तारखेला अक्कलकोट आम्ही पूर्णपणे बंद करणार आहोत आणि जोपर्यंत आरोपीला मोका लागणार नाही सगळ्या त्यातले एकूण एक आरोपी जोपर्यंत डिपार्टमेंट पकडणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
निर्माण झाला. आम्ही ज्या वेळेला माऊली पवार असतील, नाना असतील, राजू जाधव असेल, मस्के असेल, आम्ही सगळ्यांनी बसून सीपी ऑफिसला निवेदन दिलं आणि जी कलम लावायला पाहिजे होती ती लावली गेली नाहीत, त्यामुळे आरोपी मोकाट सुटतील. त्यावेळेला माऊली पवारने त्याचं हे केला, पश्चाताप त्या ठिकाणी व्यक्त केली. त्यामुळं आज त्यांना कलम बदलून अटक केलंय. दोन लोकांना पिशवी मिळाली आणि राहिलेले जे आहेत ते आरोपी गेले कुठं, फुटेज काढा, कोण दूध पाजलंय का आणखी काय पाजलंय त्याचे फुटेज मध्ये येईल आणि फुटेज मध्ये सगळ्या टीव्हीला व्हिडिओला सगळीकडे माहिती आहे. त्यामुळे पोलीस खात्याला पकडायची काही जास्त ही नाही आहे. त्यामुळे आम्ही सगळे आमचे समन्वयक उद्या अक्कलकोटला जाणार आहोत. मग बंदच्या स्वरूपामध्ये काय करायचं काय नाही या विचार विनिमयामुळे ती लांब न जाता तावा तावामध्येच आता हे आंदोलन आम्हाला उभं करायचं आहे. त्यासाठी उद्या अक्कलकोटला जाऊन जी चर्चा नियोजन बैठक आहे आमची, बाबा उद्या बंद केलं त्यानंतर आपण काय करायचं, त्यानंतर काय करायचं, अशी सगळी रूपरेषा आम्ही ठरवणार आहोत.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.